जय जिजाऊ मित्रांनो, मी दीपक कदम. सरपंच मंगेश साबळे जगले पाहिजेत हे मी यासाठी म्हणत आहे, मागील 7 दिवसापासून सरपंच सिल्लोडच्या तहसील कार्यालयासमोर आमरण उपोषणाला बसले आहेत आणि त्यामुळे त्यांची प्रकृती दिवसेंदिवस ढासळत आहे. उपोषणाच्या 5व्या दिवशी तर त्यांच्या नाकातोंडातून रक्त आलं होतं आणि परिस्थिती अतिशय चिंताजनक झाली होती आणि त्यामुळं तमाम महाराष्ट्रातील शेतकऱ्यांच्या काळजाचा ठोका चुकला होता. आता सरपंच हे सगळ्या शेतकऱ्यांचे एक प्रतिनिधी म्हणून उपोषण करत आहेत, आंदोलन करत आहेत. मराठवाड्यातील शेतकऱ्यांना हेक्टरी 50,000 रुपये अनुदान मिळालं पाहिजे. का? कारण इथला शेतकरी महापुरामुळे, अतिवृष्टीमुळे उद्ध्वस्त झाला आहे, त्याचं पीक पूर्ण खाक झालेलं आहे, नष्ट झालेलं आहे, सडून गेलेलं आहे आणि म्हणून भरीव मदत द्या. तसेच इथल्या शेतकऱ्याची आत्महत्या रोखण्यासाठी काहीतरी विधायक उपक्रम हाती घ्या, अशा प्रकारच्या एकूण 17 मागण्या घेऊन ते उपोषणाला बसले आहेत. परंतु सरकार दखल घेत नाही म्हणून परिस्थिती अतिशय चिंताजनक बनलेली आहे. सरपंचाचा एकीकडे ठाम विश्वास आहे तर दुसरीकडे सरकार कावेबाज किंवा धूर्त चाल खेळत आहे असंच म्हणावं लागेल. परंतु पूर्ण महाराष्ट्रातील शेतकरी सरपंच मंगेश साबळे यांना आर्त हाक देत आहेत की सरपंच 2 पावलं मागे घ्या, कारण बचेंगे तो और भी लढेंगे असं इतिहासामध्ये शिंदे म्हणून गेलेले आहेत आणि त्यांचा सल्ला, शेतकऱ्यांचा सल्ला हे आपण ऐकला पाहिजे. सरपंचाचा जीव खूप महत्वाचा आहे, कारण सरपंच आमरण उपोषण जरी करत असेल तर ते स्वतः अधू आहेत. अधू यासाठी की स्वतःच्या बापाचा जीव वाचवावा यासाठी सरपंचाने काही वर्षापूर्वी स्वतःचं जे लिव्हर आहे याचा काही भाग बापाला दान केला होता. दुर्दैवाने ते वाचू शकले नाही ही वेगळी गोष्ट आहे, परंतु सरपंचाची हिंमत जी आहे ती हिंमत मोठी दांडगी आहे. तसेच त्यांचे आंदोलन सुद्धा खूप क्रांतिकारक असतात. त्यांचे आपण स्वतःची गाडी जाळून घेणारं जे आंदोलन आहे ते सुद्धा बघू शकत, सर्वांच्या आठवणीतलं आहे. कारण ज्यावेळेस अंतरवालीमध्ये मनोजदादा जरांगे पाटील उपोषणाला बसले होते, सरकार दखल घेत नव्हतं, म्हणून सरकारचं लक्ष वेधण्यासाठी त्यांनी स्वतःची नवी कोरी गाडी, 10 लाख रुपयाची गाडी भर रस्त्यामध्ये पेटून दिली होती आणि सरकारला इशारा दिला होता की आम्ही जर स्वतःची गाडी जर जाळत असतील, आम्ही स्वतःच्या जीवाची राख रांगोळी करायला तयार झालो असतील, तर याचा अर्थ आम्ही आता इथून पुढे काहीही करू शकतो, म्हणून मनोजदादाचं आंदोलन उपोषण तुम्ही सोडवण्यासाठी प्रयत्न करा असा त्यांनी सरकारला इशारा दिला होता. आणि लगेच 2-4 दिवसामध्ये ते उपोषणाची सरकारने योग्य प्रकारे दखल घेतली होती. तसेच जेव्हा ॲडव्होकेट गुणरत्ने सदावर्ते जेव्हा मराठा समाज आणि मनोजदादा जरांगे पाटील यांच्या विरोधामध्ये गरळ ओकत होते, तर त्यावेळेस त्यांना इशारा देण्यासाठी सरपंच मंगेश साबळे यांनी गोपनीयरित्या मुंबईमध्ये जाऊन त्याची गाडी फोडली होती आणि त्यांना सुद्धा इशारा दिला होता की बस, आता यापुढे आम्ही सहन करणार नाही. अशा प्रकारचे जे विधायक आणि क्रांतिकारक आंदोलन मंगेश साबळे करत असतात आणि हे सर्व महाराष्ट्रातील जनता, समाज बांधव जाणून आहे, म्हणून त्यांना सरपंचाची खूप काळजी वाटत आहे. तसंच मागच्याच 2-3 महिन्यापूर्वी त्यांनी भर रस्त्यामध्ये भीक मागो जो आंदोलन केलं होतं ऑफिसच्या समोर, शासकीय यंत्रणेला खडबडून जागे करण्यासाठी जे भीक मागो आंदोलन होतं, स्वतःच्या गळ्यामध्ये चपलाचा हार, भिकाऱ्याच्या वेशामधलं त्यांचं जे आंदोलन होतं, त्यामुळं सरकारी यंत्रणा खडबडून जागे झाली होती. त्याही पूर्वी त्यांनी एक असंच लक्षवेधी आंदोलन केलं होतं, ते म्हणजे रस्त्यामध्ये चिखलामध्ये बसले होते आणि हे रस्ता लवकरात लवकर दुरुस्त करून द्या अशा प्रकारचं त्यांचं जे आंदोलन होतं ते आंदोलन सुद्धा खूप गाजलं होतं आणि त्यामुळं सरकारी यंत्रणा खडबडून जागे झाली होती. त्याही पूर्वी त्यांनी अधिकाऱ्यांची खुर्ची जाळणे असेल, कशामुळे जाळणे, तर अधिकारी जर समजा कार्यालयामध्ये उपस्थितच राहत नसतील तर ती नुसती काय खुर्ची काय करायची, म्हणून त्यांनी कार्यालयामध्ये खुर्ची सुद्धा जाळली होती. त्यांच्या या आंदोलनाची सुरुवात त्यांच्या ज्या गेवराई पायगा ह्या गावामधूनच झाली होती. जेव्हा ते सरपंच नव्हते त्यावेळेस गावातील जनतेला, गावातील लोकांना शुद्ध पाणी मिळावं यासाठी त्यांनी विहिरीमध्ये या ठिकाणी आंदोलन केलं होतं, विहिरीमध्ये बसून. आणि तेव्हापासून ते सतत विविध प्रकारच्या आंदोलनाच्या माध्यमातून सरकारला तसेच प्रशासनाला धारेवर धरत लोकांच्या न्याय हक्कासाठी संघर्ष करत असतात. या व अशा अनेक आंदोलनामुळे सरपंच मंगेश साबळे वाचले पाहिजेत अशा प्रकारची तमाम महाराष्ट्रातील शेतकरी, सर्वसामान्य जनता, समाज बांधव यांची मागणी आहे, त्यांची विनंती आहे. त्यांची विनंती व माझीही विनंती सरपंचांना आहे की आपण थांबा, आपण उपोषण थांबवा, वेगळ्या मार्गाने आपण परत एकदा संघटित होऊन सरकारच्या विरोधामध्ये आपण न्याय हक्कासाठी लढा उभारूयात, पण तुमचा जीव महत्वाचा आहे म्हणून उपोषण थांबवा. एवढी सर्वांच्या वतीने मी सरपंच मंगेश साबळे यांना विनंती करतो आणि थांबतो. जय जिजाऊ, जय शिवराय. हा व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय जिजाऊ.